नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Collectionsमध्ये. नव्यानेच ट्रेंडमध्ये आलेल्या अतिशय सुंदर अशी खूप सुंदर मणिपूर कोटा चेक्स साडी तुमच्यासाठी. या साडीवरती तुम्हाला अतिशय सुंदर अशी चिमणीची पूर्ण साडीवरती डिझाईन पाहायला मिळत आहे. अतिशय सुंदर अशी एम्ब्रॉयडरी डिझाईन या साडीवरती तुम्हाला पाहायला मिळते. अतिशय सुंदर असा सेम रंगाचा ब्लाऊज पीस तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर असं चिमणीचं वर्कसुद्धा एम्ब्रॉयडरी वर्क या साडीवरती तुम्ही पाहू शकता. कॉन्ट्रॅक्ट रंगाचं ब्लाऊज पीससुद्धा तुम्हाला या साडीवरती देण्यात येत आहे. अतिशय हलकी फुलकी वजनाची व खूप सुंदर अशी मलबरी सिल्क ब्लाऊज, त्या ब्लाऊज पीसवरती देखील चिमणीची एम्ब्रॉयडरी वर्क पाहायला मिळते. तुम्ही पाहू शकतात अतिशय आकर्षित करणारी साडीचं कलेक्शन खास तुमच्यासाठी. ब्युटिफुल कलरांमध्ये या साड्या तुमच्यासाठी उपलब्ध आहेत. मीटिंग असो व लग्न किंवा अगदी बर्थडे पार्टी असली तरी तुम्ही देखील ही अतिशय मऊ मुलायम पोत असलेली साडी नेसून तयार होऊ शकतात. डार्क व हलक्या रंगाच्या या साड्या तुमच्यासाठी अवेलेबल्स आहेत. या साडींमध्ये तुम्हाला 9 ते 10 कलर ऑप्शनसुद्धा मिळत आहे. अतिशय सुंदर अशी ही साडी हलक्या फुलक्या वजनाची व चापून चुपून नेसता येणारी, कितीही डेलिव्हरीसाठी सुद्धा यूज करू शकतात. त्याच नंतर तुमच्यासाठी अतिशय सुंदर जॉर्जेटी फ्लावर डिझाईनची साडीचं कलेक्शन घेऊन आली आहे. या साडीवरती तुम्हाला फ्लावरची थ्रेड वर्क ऑल ओव्हर साडीवरती व खूप सुंदर अशी बॉर्डरला कटवर्क लावण्यात आली असून बँगलोरी ब्लाऊज पीस व त्या ब्लाऊज पीसवरती तुम्हाला अतिशय सुंदर असं सिक्वेन्स वर्क करण्यात आले असून खूप सुंदर आकर्षित करणाऱ्या ह्यासुद्धा हलक्या फुलक्या वजनाच्या व लाईट रंगांमध्ये ह्या साड्या तुमच्यासाठी उपलब्ध आहेत. तुम्ही या साडी डेली वेअरसाठी तसेच सण अगदी कुठल्याही सणावारासाठी बाहेर जाताना देखील तरी ही साडी तुम्ही नेसून जाऊ शकतात. नवीन लग्न झालेल्या मुलींना अशा डार्क रंगाच्या व खूप हलक्या फुलक्या वजनाच्या व नाजूक बॉर्डर असलेल्या साड्या जास्त पसंत असतात, म्हणून त्यांच्यासाठी देखील ही साडी आहे. खरेदी करण्यासाठी उत्सुकता असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सॲप नंबर दिला आहे, तेथून तुम्ही ऑनलाईन या साड्या घरबसल्या परचेस करू शकतात. खूप सुंदर आकर्षित कलर ऑप्शन तुमच्यासाठी या साडींमध्ये अवेलेबल्स आहेत. मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक व चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल.